नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje, Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील उर्वरित 75% पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. आजपासून 2023चा उर्वरित असलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, नक्की हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळतोय, कोणते शेतकरी या उर्वरित पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत, याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच काही जिल्ह्यातील काही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा सरसकट सुद्धा मिळणार आहे. मग ते सरसकट पीक विमा मिळणारे कोणते महसूल मंडळ आहेत याची देखील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळत राहतील. तर चला शेतकरी मित्रांनो, नक्की हा पीक विमा कशा पद्धतीने वाटप करायला सुरुवात झालेली आहे याची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या पीक विम्याची राज्यातील संपूर्ण शेतकरी अगदी आतुरतेने वाट पाहत होते आणि त्या शेतकऱ्यांची आतुरता आता संपलेली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पीक विमा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वाटप होणं अपेक्षित होतं. मात्र सरकार व पीक विमा कंपन्यांनी वाढीव पीक विमा वाटपासाठी 2023च्या 1 रुपयात पीक विमा या योजनेच्या पीक विमा वाटपाच्या निकषात काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. प्रत्येक विभागाच्या अंतिम पीक कापणी अहवालानुसार पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्यामुळे आतापर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला नाही. अखेर एवढ्या मोठ्या प्रतीक्षेनंतर आजपासून पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप केला जाणार आहे पहा. मित्रांनो, ज्या भागामध्ये अधिसूचनेचा 25% पीक विमा वाटप करण्यात आलेला होता अशा शेतकऱ्यांचा उर्वरित 75% पीक विमा वाटप करायला सुरुवात झालेली आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही सोयाबीनच्या पीक विम्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या अधिसूचनेनुसार पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असाल आणि तुमचा संपूर्ण पीक विमा 20,000 रुपये मंजूर झालेला असेल आणि तुम्हाला 25% नुसार 5,000 रुपये पीक विमा आधीच मिळालेला असेल तर आता तुम्हाला उर्वरित 75% नुसार 15,000 रुपये मिळतील. शेतकरी मित्रांनो, याचप्रमाणे काही जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये सरसकट विमा वाटप केला जाणार आहे. तो कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे, कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप केला जाणार आहे पहा. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक नुकसानीच्या तक्रारी म्हणजेच क्लेम करण्यात आलेले होते. राज्यातील ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पीक विमा कंपन्यांनी मंजूर केलेले आहेत आणि त्यांचा सर्वे सुद्धा केलेला आहे त्या शेतकऱ्यांना नवीन निकषानुसार वाढीव रक्कम वाटप करायला सुरुवात झालेली आहे. तसेच जिल्हा प्रशासनाच्या व कृषी विभागाच्या माध्यमातून पीक कापणीचे अंतिम अहवाल सादर करण्यात आलेले आहेत. या अहवालानुसार जे मंडळ पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत अशा मंडळांमध्ये सरसकट पीक विमा वाटप केला जाणार आहे. आता या सरसकट पीक विमा वाटपासाठी नक्की कोणकोणते मंडळ पात्र झालेले आहेत याची लिस्ट आतापर्यंत देखील आलेली नाही. मात्र लवकरच ही सुद्धा अपडेट येईल आणि ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी लवकरात लवकर प्रयत्न करेल.
तर शेतकरी मित्रांनो, 2023च्या उर्वरित पीक विमा वाटपाच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटलेला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.